नमस्कार मंडळी, Kakade's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा मनापूर्वक स्वागत. आज मी बनवत आहे भजे आणि ही भजे मी बनवत आहे ह्या पानांचे आणि ह्याला म्हणतात वावडिंगचं पान. हे वावडिंगच्या पानापासून मी भजी बनवत आहे. तुमच्याकडे ह्याला काय बोलतात हे मला कमेंट करून नक्की सांगा. आता आपण ही पानं स्वच्छ धुवून घेतलेत आणि आता आपण ही कापून घेणार आहोत. बाउलमध्ये काढून घेतोय. भजे बनवण्यासाठी आपल्याला मिश्रण तयार करायचे. आपण हे पानं कापून घेतलेत. आता ह्याच्यामध्ये besan टाकते. एक 4-5 चम्मच मी टाकले besan. आणि हे जे आपण मसाला तयार केला होता भज्यासाठी तो मी 1 चमचा टाकते. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही जास्तही टाकू शकता, तिखट पाहिजे असेल तर. 1 चमचा ओवा टाकते, तो हातावरती असं क्रश करून टाकायचं. एक अर्धा टीस्पून हळद टाकते, 1 चमचा धनेपूड, 1 चिमूट सोडा टाकते आणि चवीप्रमाणे मीठ टाकायचं ह्याच्यात. आता हे मिक्स करून घेतोय. आता हे आपलं मिश्रण तयार झालंय. आपल्याला हे एवढंच ठीक ठेवायचंय, जास्त पातळी नाही करायचंय. एक 5 मिनिटं आपण हे बॅटर साईडला ठेवून देणार आहोत. आता हे आपलं बॅटर 5 मिनिटं झाले आहेत. आता आपण भजे तयार करणार आहोत. चमच्याच्या साहाय्यानेच आपण हे टाकत आहोत बॅटर. साधारण मंद आचेवरतीच तुम्ही हे फ्राय करा, म्हणजे चांगलं आतपर्यंत शिजलं जातं. हे झालेत फ्राय करून, आता आपण काढून घेतोय.
आणि हे कांदा भज्यासारखेच कुरकुरीतही होतात. तर अशा प्रकारे आपले वावडिंगचे हे कुरकुरीत मस्त भजे तयार आहेत. हे वावडिंगचे भजे करून बघा, तुम्हालाही नक्की आवडतील. आणि हा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.